नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
ठाणे शहर पोलिसांच्या खंडणी विरोधी कक्ष आणि गुन्हे शाखेने सशस्त्र दरोडा टाकणाऱ्या टोळीला अटक केली आहे. 5 डिसेंबर 2024 रोजी 11:30च्या सुमारास सुनीता सिल्वराज पिले या 45 वर्षीय महिला कॅबमधून प्रवास करत असताना टोळीने त्यांचा पाठलाग करून 50,000 रुपये सौदी रियालसह 12.29 लाख रुपये लुटले. ठाणे पोलिसांनी 7 आरोपींना अटक केली आहे. यात एक महिला आणि एका अल्पवयीन मुलाचा समावेश आहे आणि चोरीची रक्कम, एक मारुती इर्टिगा कार, दोन मोटरसायकली, एक देशी बनावटीचे पिस्तूल आणि मोबाईल फोन असा एकूण 21.97 लाख रुपये जप्त केले. मोहित हेमंत हिंदुजा, उल्हासनगर, वरुण नरेश होतवानी, उल्हासनगर, रोहन सतीश रेडकर, उल्हासनगर, स्वप्नील दिलीप ससाणे, ठाणे, अनवर सुबानी शेख, उल्हासनगर, नीता विष्णू मनुजा, कल्याण, एक अल्पवयीन अशांचा संशयितांचा समावेश आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तरमळे करीत आहे. Bureau report, Star 1 Maharashtra News, Thane.